नमस्कार, स्वागत आहे गोष्टफुलीमध्ये, जिथे शब्दांचं जग उलगडतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी खास गोष्टी. सिरीज ग्रंथवाचन, श्रीमद दासबोध. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक तिसरा, स्वगुण परीक्षा. समास पहिला, जन्म दुःख निरूपण नाम. श्रीराम समर्थ. जन्म दुःखाचा अंकुर, जन्म शोकाचा सागर, जन्म भयाचा डोंगर चळेना ऐसा. जन्म कर्माची आटणी, जन्म पातकाची खाणी, जन्म काळाची जाचणी नीच नवी. जन्म कुविद्येचे फळ, जन्म लोभाचे कमळ, जन्म भ्रांतींचे पडळ ज्ञानहीन. जन्म जीवासी बंधन, जन्म मृत्यासी कारण, जन्म हेची अकारण गथागोवी. जन्म सुखाचा विसर, जन्म चिंतेचा आगर, जन्म वासना विस्तार विस्तारला. जन्म जीवाची अवदसा, जन्म कल्पनेचा ठसा, जन्म लावेंचा वळसा ममतारूप. जन्म मायेचे मैदावे, जन्म क्रोधांचे विरावे, जन्म मोक्षास आडवे विघ्न आहे. जन्म जीवांचे मीपण, जन्म अहंतेचा गुण, जन्म हेची विस्मरण ईश्वरांचे. जन्म विषयांची आवडी, जन्म दुराशेची बेडी, जन्म काळाची काकडी भक्षित आहे. जन्म हाची विषम काळ, जन्म हेची ओखटी वेळ, जन्म हा अतिकुच्छीळ नर्कपतन. पाहता शरीरांचे मूळ, या ऐसे नाही अमंगळ. रजस्वलेचा जो विटाळ, त्यामध्ये जन्म यासी. अत्यंत दोष ज्या विटाळा, त्या विटाळाचाची पुतळा. तेथे निर्मळपणाचा सोहळा केवी घडे. रजस्वलेचा जो विटाळ, त्याचा आळोन झाला गाळ, त्या गाळाचेच केवळ शरीर हे. वरी वरी दिसे वैभवांचे, अंतरी पोतंडे नरकांचे. जैसे झांकणे चर्मकुंडाचे उघडितांच नये. कुंड धुता शुद्ध होते, यास प्रत्ययी धुई जेते. तरी दुर्गंधी देहाते शुद्धता नये. अस्थिपंजर उभविला, सिरा नाडी गुंडाळिला, मेदमांसे सरसाविला सांदोसांदी भरुनी. अशुद्ध शब्दे शुद्ध नाही, तेही भरले असे देही. नाना व्याधी दुःखे तेही अभ्यंतरी वसती. नरकांचे कोठार भरले, आंत बाहेरी लिडिबिडिले. मूत्र पोटते जमले दुर्गंधीचे. जंत किडे आणि आंतडी, नाना दुर्गंधीची पोतडी. अमुप लवथवीती कातडी कंटाळवाणी. सर्वांगास सीर प्रमाण, तेथे बळसे वाहे घ्राण. उठे घाणी फुटता श्रवण, ते दुर्गंधी नेघवे. डोळा निघती चिपडे, नाकी दाटती मेंकडे. प्रातःकाळी घाणी पडे मुखी मळासारिखी. लाळ थुंका आणि मळ पीतश्लेष्मा प्रबळ. तयास म्हणती मुखकमळ चंद्रासारिखे. मुख ऐसे कुच्छीळ दिसे, पोटी विष्ठा भरली असे. प्रत्यक्षास प्रमाण नसे भूमंडळी. पोटी घालिता दिव्यान्न, काही विष्ठा काही वमन. भागीरथींचे घेता जीवन, त्याची होय लघुशंका. एवं मळमूत्र आणि वमन, हेची देहाचे जीवन. येणेची देह वाढे जाण, यदर्थी संशय नाही. पोटी नसता मळमूत्र ओक, मरोनी जाती सकळ लोक. जाला राव अथवा रंक, पोटी विष्ठा चुकेना. निर्मळपणे काढू जाता, तरी देह पडेल तत्वता. एवं देहाची व्यवस्था ऐसी असे. ऐसा हा धड असता, येथा भूत पाहो जाता. मग ते दुर्दशा सांगता शंका बाधी. ऐसिये कारागृही वसती, नवमास बहु विपत्ती. नवही द्वारे निरोधती, वायो कैसा तेथे. ओका नरकाचे रस झिरपती, ते जठराग्निस्तव तापती. तेने सर्वही उकडती अस्थिमांस. त्वचेविण गर्भ खोळे, तव मातेसी होती डोहाळे. कटव तीक्ष्णे सर्वांग पोळे तया बाळकांचे. बांधले चर्माचे मोटाळे, तेथे विष्ठेचे पेटाळे. रस उपाय वंकनाळे होत असे. विष्ठा मूत्र वांती पीत, नाकी तोंडी निघती जंत.
तेणे निर्बुजले चित्त अतिशयेसी. ऐसिये कारागृही प्राणी पडिला अत्यंत दाटणी. कळवळोन म्हणे चक्रपाणी सोडवी येथून आता. देवा सोडविसी येथून तरी मी स्वहित करीन. गर्भवास हा चुकवीन पुन्हा न ये येथे. ऐसी दुखवोन प्रतिज्ञा केली तव जन्मवेळ पुढे आली. माता आक्रंदो लागली प्रसूतकाळी. नाकी तोंडी बैसले मांस मस्तकद्वारे सांडी श्वास. तेही बुजले निःशेष जन्मकाळी. मस्तकद्वार ते बुजले तेणे चित्त निर्बुजले. प्राणी तळमळू लागले चहूकडे. श्वास उश्वास कोंडला तेणे प्राणी जाजावला. मार्ग दिसेनासा झाला कासावीस. चित्त बहु निर्बुजले तेणे आडभरी भरले. लोक म्हणती आडवे आले खांडून काढा. मग ते खांडून काढिती हस्तपाद छेदून घेती. हाता पडिले तेची कापिती मुख नासिक उदर. ऐसे टवके तोडिले बाळके प्राण सोडिले. मातेनेही सांडिले कळीवर. मृत्यू पावला आपण मातेचा घेतला प्राण. दुःख भोगिले दारुण गर्भवासी. तथापि सुकृते करुनी मार्ग सापडला योनी. तरी अडकला जाऊनी कंठस्कंदी मागुता. तये संकोचित पंथी बळेची ओढून काढिती. तेणे गुणे प्राण जाती बाळकाचे. बाळकाचे जाता प्राण अंती होये विस्मरण. तेणे पूर्वील स्मरण विसरोन गेला. गर्भी म्हणे सोहम सोहम बाहेरी पडता म्हणे कोहम. ऐसा कष्टी झाला बहु गर्भवासी. दुःखा वरपडा होता झाला थोरा कष्टी बाहेरी आला. सवेंच कष्ट विसरला गर्भवासाचे. शून्याकार झाली वृत्ती काही आठवेना चित्ती. अज्ञाने पडिली भ्रांती तेणे सुखची मानिले. देह विकार पावले सुखदुःखे झळंबळे.
असो ऐसे गुंडाळले मायाजाळी. ऐसे दुःख गर्भवासी होते प्राणीमात्रांसी. म्हणोनिया भगवंतासी शरण जावे. जो भगवंताचा भक्त तो जन्मापासून मुक्त. ज्ञानबळे विरक्त सर्वकाळ. ऐसा गर्भवासी विपत्ती निरोपिल्या येथा मती. सावध होऊन श्रोती पुढे अवधान द्यावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे जन्मदुःख निरूपण नाम समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक तिसरा स्वगुण परीक्षा समास दुसरा स्वगुण परीक्षा नाम. श्रीराम समर्थ. संसार हाची दुःख मूळ, लागती दुःखाचे इंगळ. मागा बोलिली तळमळ गर्भवासाची. गर्भवासी दुःख झाले ते बाळक विसरले. पुढे वाढो लागले दिवसेंदिवस. बाळपणी त्वचा कोवळी, दुःख होताची तळमळी. वाचा नाही तये काळी सुखदुःख सांगावया. देहास काही दुःख झाले अथवा क्षुधेने पीडिले तरी ते परम आक्रंदले परी अंतर नेनवे. माता कुरवाळी वरी परी जे पीडा झाली अंतरी ते मायेसी न कळे अभ्यंतरी दुःख होये बाळकासी. मागुते मागुते फुंजे रडे माता बुझावी घेऊन कडे. व्यथा नेनती बापुडे तळमळी जीवी. नाना व्याधीचे उमाळे तेने दुःखे आंदोळे. रडे पडे का पोळे अग्निसंगे. शरीर रक्षिता नये घडती नाना अपाये. खोडी अधांतरी होये अवयवहीन बाळक. अथवा अपाय चुकले पूर्वपुण्य पुढे ढाकले. मातेस ओळखो लागले दिवसेंदिवस. क्षणभरी मातेस न देखे तरी आक्रंदे रुदन करी दुःखे. ते समयी मातेसारिखे आणिक काहीच नाही. आस करून वास पाहे मातेविण कदा न राहे. वियोग पळमात्र न साहे स्मरण झालिया नंतरे. जरी ब्रह्मादिक देव आले अथवा लक्ष्मीने अवलोकिले.
तरी न वचे बुझाविले आपुले माते वाचोनी. कुरूप अथवा कुलक्षण सकळांहुनी करंटेपण. तरी नाही ती समान भूमंडळी कोणी. ऐसे ते केविलवाणे मातेविण दिसे उणे. रागे परते केले तिने तरी आक्रंदुनी मिठी घाली. सुख पावे मातेजवळी दुरी करितांची तळमळी. अतिप्रीती तये काळी मातेवरी लागली. तव ते मातेस मरण आले प्राणी पोरटे झाले. दुःखे झुरणी लागले आई आई म्हणोनी. आई पाहता दिसेना दीन रूप पाहे जना. आस लागलीसे मना आई येईल म्हणोनी. माता म्हणोन मुख पाहे तव ते आपुली माता नव्हे. मग हिवांसले राहे दैन्यवाणे. माता वियोगे कष्टले तेणे मानसी दुःख झाले. देहही क्षीणत्व पावले अतिशयेसी. अथवा माताही वाचली माय लेकुरा भेटी झाली. बाळदशा ते राहिली दिवसेंदिवस. बाळपण झाले उणे दिवसेंदिवस होये शहाणे. मग ते मायेचे अत्यंत पेखणे होते ते राहिले. पुढे लो लागला खेळाचा कळप मेळविला पोरांचा. आल्या गेल्या डायाचा आनंद शोक वाहे. माय बापे शिकविती पोटे तयांचे परम दुःख वाटे. चट लागली न सुटे संगती लेकुरांची. लेकुरांमध्ये खेळता नाठवे माता आणि पिता. तव तेथेही अवचिता दुःख पावला. पडिले दात फुटला डोळा मोडले पाय झाला खुळा. गेला माज अवकळा ठाकुनी आली. निघाल्या देवी आणि गोवर उठले कपाळ लागला ज्वर. पोटसुळी निरंतर वायगोळा. लागली भुते झाली झडपणी जळीच्या मेसको माये राणी. मुंजा झोटिंग करणी म्हसोबाची. वेताळ खंकाळ लागला ब्रह्मगिरो संचारला. नेनो चेडा ओलांडिला काही कळेना. एक म्हणती बिरेदेव एक म्हणती खंडेराव. एक म्हणती सकळ वाव हा ब्राह्मण संबंध. एक म्हणती कोणे केले अंगी देवत घातले. एक म्हणती चुकले सटवाईचे. एक म्हणती कर्मभोग अंगी जडले नाना रोग.
वैद्य पंचाक्षरी चांग बोलावून आणिले. एक म्हणती हा वांचेना, एक म्हणती हा मरेना. भोग भोगितो यातना पापास्तव. गर्भदुःख विसरला तो त्रिविध तापे पोळला. प्राणी बहुत कष्टी झाला संसार दुःखे. इतुकेही चुकोन वाचला तरी मार मारू शहाणा केला. लोकींकी नेटका झाला नाव राखे ऐसा. पुढे माये बापी लोभास्तव संभ्रमे मांडिला विवाह. दाऊनिया सकळ वैभव नोवरी पाहिली. वऱ्हाडी वैभव दाटले देखोन परम सुख वाटले. मन हे रंगोन गेले सासुरवाडीकडे. माय बापी भलतैसे असावे परी सासुरवाडीस नेटके जावे. द्रव्य नसेल तरी घ्यावे ऋण काळांतरे. आंतरभाव ते सासुरवाडी माये बापे राहिली बापुडी. होताती सर्वस्वे कुडकुडी तितुकेच कार्य त्यांचे. नोवरी आलिया घरा अति हव्यास वाटे वरा. म्हणे मजसारिखा दुसरा कोणीच नाही. माय बाप बंधू बहिणी नोवरी न दिसता वाटे कानी. अत्यंत लोभला पापिनी अविद्येने भुलविला. संभोग नसता इतुका प्रेमा योग्य झालिया उल्लंघी सीमा. प्रीती वाढविती कामा करिता प्राणी गुंतला. जरी न देखे क्षण एक डोळा तरी जीव होय उताविळा. प्रीतिपात्र अंतर्कळा घेऊनी गेली. कोवळे कोवळे शब्द मंजुळ मर्यादा लज्जा मुखकमळ. वक्त्र लोंकणे केवळ ग्राम ज्याचे मैदावे. कळवळा येता सावरेना शरीर विकळ आवरेना. आवरेना. अन्यत्र व्यवसायी कमेना हुरहुर वाटे. व्यवसाय करिता बाहेरी मन लागलेसे घरी. क्षणक्षणा अभ्यंतरी स्मरण होय कामिनीचे. तुम्ही माझिया जीवांतील जीव म्हणोनी अत्यंत लाघव. दाऊनिया चित्त सर्व हिरोन घेतले.
मैंद सोयरीक काढिती, फासे घालून प्राण घेती. तैसे आयुष्य गेलिया अंती प्राणी यांस होये. प्रीती कामिनीसी लागिली, जरी तयेसी कोणी रागेजली, तरी परम क्षिती वाटली मानसी गुप्तरूपे. तये भार्येचेनि कैवारे, मायबापासी नीच उत्तरे, बोलोनिया तिरस्कारे वेगळा निघे. स्त्री कारणे लाज सांडिली, स्त्री कारणे सखी सोडिली, स्त्री कारणे विघडिली सकळही जीवलगे. स्त्री कारणे देह विकिला, स्त्री कारणे सेवक झाला, स्त्री कारणे सांडवला विवेकाशी. स्त्री कारणे लोलंगता, स्त्री कारणे अतिनम्रता, स्त्री कारणे पराधीनता अंगीकारिली. स्त्री कारणे लोभी झाला, स्त्री कारणे धर्म सांडिला, स्त्री कारणे अंतरला तीर्थयात्रा स्वधर्म. स्त्री कारणे सर्वता काही, शुभाशुभ विचारिले नाही, तनु मनु धनु सर्वही अनन्य भावे अर्पिले. स्त्री कारणे परमार्थ बुडविला, प्राणी स्वहितास नाडला, ईश्वरी कानकोंडा झाला स्त्री कारणे कामबुद्धी. स्त्री कारणे सोडिली भक्ती, स्त्री कारणे सोडिली विरक्ती, स्त्री कारणे सायुज्य मुक्ती तेही तुच्छ मानिली. एके स्त्रियेचेनि गुणे ब्रह्मांड मानिले ठेंगणे, जीवलगे ती पिसुणे ऐसी वाटली. ऐसी अंतरप्रीती जडली, सर्वस्वाची सांडी केली. तव ते मरोन गेली अकस्मात भार्या. तेणे मनी शोक वाढला, म्हणे थोर घात झाला, आता कैसा बुडाला संसार माझा. जीवलगांचा सोडिला संग, अवचिता झाला घरभंग. आता करू मायात्याग म्हणे दुःखे. स्त्री घेऊन आडवी, ऊर बडवी पोट बडवी, लाज सांडून गौरवी लोकादेखता. म्हणे माझे बुडाले घर, आता न करी हा संसार. दुःखे आक्रंदला थोर घोर घोषे. तेणे जीव वारया वेघला, सर्वस्वाचा उबग आला. तेणे दुःखे झाला जोगी का महात्मा. का ते निघोन जाणे चुकले, पुन्हा मागुते लग्न केले. तेणे अत्यंतची मग्न झाले मन द्वितीय समंथी. झाला द्वितीय संबंध, सेवेची मांडिला आनंद. श्रोती व्हावे सावध पुढले समासी.
इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे स्वगुणपरीक्षा नाम समास दुसरा. जय जय रघुवीर समर्थ. आजचा समास आवडला ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्या.